तुम्ही जर स्वतःच्या दुसऱ्याची गाय स्वतःच्या लेकराला जर दूध पाहिजे असाल, गाय दुसऱ्याची आणि दूध तुमच्या लेकराला प्यायचं म्हणलो, तुम्ही स्वतंत्र गाय आणा, स्वतंत्र दूध काढा, तिचं शेण काढा आणि मग लेकरू मोठं करा. का लोकांच्या जीवावर पैदा करता का तुम्ही? ही पैदा लोकांच्या जीवावर करू नये. आणि समाजाला समाजा समाजात तेट निर्माण करण्याचं काम हे जे चाललंय हे भांगार भांगार जरांग्याचं. तुम्ही काही बाशी आहेत का? का तुम्ही वाघ आहेत आणि बाकीचे पाय शेळीचे शेपट आहेत का? अहो हे खरे वाघ हेच आहेत, आम्हाला काही गरज नाही, आम्ही पाटील आहेत. अहो आणि मग तुम्ही पाटील आहेत, आज मागता कशाला? अरे हिंदी आहे ना तुला. हा, मैं रस्ते रस्त्याचे भागूंगा आणि मैं खाके खाके जाऊंगा आणि उधर भाकरी करूंगा आणि उधर पाय पाय जाऊंगा. पण ते तीन तीन बऱ्या गोरगरीब हे आमचे बारा बलुतेदार जवळजवळ तीनशे बहात्तर जाती आता हे मरणाचे कष्टाळू लोक आहे. ह्या कष्टाळू लोकांमध्ये घुसून हे काही उगाची उगाच ते पुन्हा तीन बऱ्या काय सांगते की बुवा आमचे लेकरं आमचे लेकरं आमचे लेकरं. तुम्ही जर स्वतःच्या दुसऱ्याची गाय स्वतःच्या लेकराला जर दूध पाहिजे असाल, गाय दुसऱ्याची आणि दूध तुमच्या लेकराला प्यायचं म्हणलो, तुम्ही स्वतंत्र गाय आणा, स्वतंत्र दूध काढा, तिचं शेण काढा आणि मग लेकरू मोठं करा. का लोकांच्या जीवावर पैदा करता का तुम्ही? ही पैदा लोकांच्या जीवावर करू नये. मग आमचं एवढंच म्हणणं आहे. आणि समाजाला समाजा समाजात तेट निर्माण करण्याचं काम हे जे चाललंय हे भांगार भांगार जरांग्याचं हे भांगार आहे. समाजाने जरी समजा मोठ्यापणा दिला असला, समाजाने चांगल्या जागेवर बसिला असलं तर त्या पद्धतीने समाजाला धरून समाजासारखं राहावं. अगदी समाजाला कुठेही भरकटू नये त्यांनी बी. आणि नाटक करायचं, उगाच उगाच सांगायचं, स्वतःच्या पोटाकरता दुसऱ्याचे बळी द्यायचे, हे काम काही करू नये. आमच्या गोरगरिबात त्यांनी घुसू नये एवढीच विनंती आहे आमची. आणि दुसरी गोष्ट, तीन तीन बऱ्या त्यांनी हे काही याला टार्गेट त्याला टार्गेट, तुझे काय आमदार येते तुझे खासदार येते, दोनशे अठ्ठेचाळीस नाही पाचशे अठ्ठेचाळीस तू लढे, आम्हाला काय करायचं आहे? जे येते ते येते. पहिले बी बहात्तर वर्षापासून आमचा सगळा समाज, पूर्ण समाजाने त्या समाजाला सहकार केलेलं आहे. आपल्या बारा बलुतेदार जातींनी त्याला सहकार केलेलं आहे. दोनशे एकशे नव्वद कारखाने त्याचे आहेत, नव्वद टक्के संस्था त्यांच्या आहेत, नव्वद टक्के पुढारी त्याचे आहेत. आज केंद्रामध्ये तेच आहेत. आज ते काल काय बोलले की बाबा मी आम्ही अमकं करू, आम्ही ठराव घेऊ. हे देवेंद्र फडणवीस पण बिन आखली, तो काय सांगतो ओबी इकडं तर सांगतो नाही ओबीसी म्हणजे माझा एक मूळ हे भाजपचा, आणि इकडे काय सांगतो की मी ओबीसीचं हे करून तुम्हाला बा बा ते काय सगळे सोयरे काय असेल ते, मी आता अडाणी असल्यामुळे मला काय ते हे नाही, सगळे सोयरे अमके तमके देतो. अरे काही नाही आहे, तू ओबीसीला हे करतो आणि तिकडे त्याला हे करतो, एवढी तुला गुलामगिरी करायची तर आम्हाला स्पष्ट भाषेत सांग बाजूला व्हा म्हणून. काय होईल आमच्या परीने आमच्या प-, पद्धतीने बघू, झालं करणं काही तर करू, नाही तर कोणी रस्त्याला पडू मरू, काय जे काय काय. आणि माझं तरी स्वतःचं मत आहे, जसा जरांगे सांगतो की मी जनता करता मरायचंय, माझ्याकडे की काही पाठीमागं लय मोठी प्रॉपर्टी नाही, सत्तर ऐंशी एकर म्हणून आता दहा पाच पोरं आहेत, त्याला मला काही माझी इतकी तयारी आहे, चार दिवसात सरकारने जर नाही निर्णय घेतला तर मी स्वतः दहा वीस पोरं सगळ्या आपल्या अठरा पगड जातीचे प्रत्येक हवेला उघडे करून झोपिणारे. तीन दिवसात जर सरकारने ह्या शिंदेने यांनी निर्णय नाही घेतला तर पूर्ण जिथं जिथं हवे त्या हवेला उघडे करून आत्महत्या जरी झाली आणि त्याच्यावर काही झालं, दहा मरू दे आमच्या ओबीसीची, आणि मग सांगू सरकारला काय आहे आणि ह्या आमदार मंत्र्याला सांगू. हा, आम्ही काही कोणाच्या विरोधात बोलत नाही, आम्ही पहिलं सांगतो, आमचे प्रत्येक छगन भुजबळ साहेब असू द्या कोणी असू द्या, प्रत्येक वेळेस सांगितलं त्यांनी की बाबा हो तुमचं तुम्ही स्वतंत्र घ्या, आमच्यात येऊ नका, त्याच्या विरोधात कोणी बोललेलं नाही. अहो यांनी केस नाही इतकं लोकांना बेजार केलं आमच्या ओबीसीच्या. हे जो बोलला त्याला टार्गेट, जो बोलला त्याला टार्गेट. तुम्ही काही बाशी आहेत का? का तुम्ही वाघ आहेत आणि बाकीचे पाय शिर्डीचे शेपट आहेत का? अहो हे खरे वाघ हेच आहेत. तुम्हाला सहकार कोणी केलेलं आहे हे मागल्या इतिहासात बघा तुम्ही, ह्या मराठ्याच्या जीवावर केलेलं नाही, याने स्वतः आणि शिवाजी महाराजाला गोत्यात आणलेलं आहे. आणि हे आज ह्या दहा वर्षात पाच वर्षात सांगत आहे, छत्रपती शिवाजी महाराज आम्ही छत्रपती, तुम्ही छत्रपती का ती तेव्हा कुठे गेलते तुम्ही? हा त्या काळात कुठे गेलते? त्यावेळेस तर जे लागत होतं बाबासाहेब म्हणले नव्हते त्याला आंबेडकर साहेब की बाबा तुम्हाला आरक्षणाची गरज पडेल, ते काय म्हणले आम्ही बाबा आमकी आहेत, आम्हाला काही गरज नाही, आम्ही पाटील आहेत. हो, आणि मग तुम्ही पाटील आहेत आज मागता कशाला? ॲक्च्युअली ॲक्च्युअली जर असल इमानदारीने जर असल जे दहा पाच लोक आहेत त्याला मिळत ना, त्याच्यात बी बिचारे ब-, आगे आहेत ना दहा टक्के लोक त्याच्यामध्ये गोरगरीब आहेत, त्याच्याकरता नाही होय, याचं दुसरं काही चाललेलं नाही. राजकीय क्षेत्राकरता याचं काम चालू आहे, गरिबाकरता कुठल्या भा-, भूल धापीला बळी पडू नये गरीब मराठाने, याच्याकरता काही नाही आणि काही मिळणार बी नाही. याचं भागलं हे राजकीय लोकांनी याला मोहरं घातलेलं आहे, याला गाजर याच्या तोंडात दिलेलं आहे, बुडूक त्याच्याजवळ आहे, हे आपलं चोगलीच बसलेलं आहे पाच सात महिन्यापासून. हा तो कोण आहे हो? अहो, मी किती बोललो तर तुम्ही दहा लोक शंभर लोक आहेत, शंभर लोकांमधून लईच जर ठरलं तर दहा पाच दोन लोक ठरतात, पण बाकीचे याचा काही परिणाम नाही, परिणाम नाही, काही नाही त्याचा त्या राजकीय याच्यावर. याच्या काय झालेलं आहे याच्यामध्ये थोडंसं शेतकऱ्याचं अगर याचं ह्या भाजपवरच थोडा म्हणजे नाराजी आहे. हे जे चारशे पार नारा अमकं तमकं मुस्लिम समाज बा यांनी काय केलं ह्या विरोधी पक्ष लोकांनी की बा संविधान बदलिणार आहेत, अमकं करणार आहेत, फलानं करणार आहेत, हे भूल थापा देऊन हे घेतलेलं आहे. आणि त्याच्यामुळं थोडेफार शेतकऱ्याच्या काही अडचणी असतात, थोडंसं ह्या वर्षी बारा महिन्यामध्ये धान्य मालाला याला त्याला भाव कमी जादा झालेला आहे, याच्यामुळं भाजपवर नाराजी म्हणून आपले आलेले आहेत. अहो मग मला तुम्ही सांगा, माझ्या जातीचे जर असले तर तुम्ही मला काय म्हणणार आहेत की बुवा नाही आम्ही बटुळेमुळंच आम्ही आमचा मीडिया चालला. मागल्या वेळेस तुम्ही माझी क्लिप घेतली, किती चालला तुमचा मीडिया, या याचा ध्यान करा तुम्ही. तसं त्याच्या समजा हे आलेत त्याच्या नशिबाने आलेले आहेत, याच्या नशिबाने नाही आलेले. हे फुटक्या कपाळाचं आहे राव, तुम्हाला काय सांगा. हा
जो ओबीसी की बात करेगा.
हा विषय विषय काही नाही, त्याच्या कुठंही राजकीय याच्यावर कुठं काही नाही. हे फक्त काय चाललेलं आहे वरून राजकीय एकूणाचा सल्ला आहे. देवेंद्र फडणवीस असू दे किंवा तो एकनाथ शिंदे असू दे, हे जी मराठा जी आहे ना, मराठा लोभीनी पूर्ण केंद्रापासून तर महाराष्ट्रापर्यंत ठरलेलं आहे. आणि हे देऊ घेऊ देऊ घेऊ यांना फक्त काय करायचं आहे, हे अठरा पगड जाती हे कायमच्याच अशा ठेवायच्यात म्हणून हे शहाणपणा त्याचा चाललेला आहे. पण आता लोक काय झालं तर पाच सात महिने भरपूर समाजाने आमच्या अठरा पगड जातींनी बलुतेदार बारा बलुतेदारांनी ऐकून घेतलं, समाधानीने ऐकून घेतलं. कुठं आम्ही आतापर्यंत सांगा कुठल्याही किती आंदोलन झाले आमचे, कुठल्या एखाद्या समाजाला डाग लागन किंवा एखाद्याला आरगी तुरगी बोललं, आमच्या ओबीसी मधला जरी नेता असेल, मग आता आमची का आज पंकजाताई नाही आली, वीस एकवीस सभा घेतल्या तिथं पंकजाताई कोणी ओबीसीचे नेते नाही आले. पण असा एखादा ओबीसीचा नेता म्हणला का कोणी धनगर समाजाचा असो कोण्या समाजाचा, ओबीसी म्हणजे आमची एक जात, ह्या समाजाचा कोणी म्हणला का की बाहेर तिच्याकडे ती नाही आली म्हणून मी बघतो, याच्यासारखं हावर मारून मेरे माको बोलावता हे तर नाही केलं ना मी. हा काय को बोला ना, अरे तुझ्या पद्धतीने तू कर, तू कशाला सांगतो यो नाही आहे का तर मैं देखता, अरे हिंदी आहे ना तुला, हा मैं रस्ते रस्त्याचे भागूंगा आणि मैं खाके खाके जाऊंगा आणि उधर भाकरी करूंगा आणि उधर पाय पाय जाऊंगा. अरे नाही येत, साधं बोल. मी आता तुम्हाला पहिल्या शब्दात काय सांगितलं, मला ना मा हिंदी येत, मी शिकलेलो नाही, मी जे बोलन मोकळ्या मनाने बोलन, भलं मला काय त्रास होईन नाही होईन त्याला इलाज नाही. मागे मी तुम्हाला सांगतो, मला इतका त्रास झाला, इतका त्रास झालेला आहे, माझं केस कमी आहे, इतका त्रास आहे, मला बायको पोरं येऊन पण देत नाही तिकडे, तुम्हाला खरी परिस्थिती सांगतो. पण मी समाजाकरता मरायला उद्धार झालेलो आहे. आणि मी तीन दिवसात जर सरकार इथं ह्या याच्यामध्ये काही दखल नाही घेतली तर नक्की महाराष्ट्रामध्ये काय ठराव घ्यायचा हे मी नक्की घेणार आहे. हा एवढं शंभर टक्के तुम्हाला सांगतो. जे काय जे असन, को-, कोणी म्हणलं का रे बाबा त्याला काही लढू नका काय असं तुम्ही म्हणले काय? आम्ही म्हणणार नाही. तर उलटा दोनशे नाही पाचशे चारशे म्हणजे पाचशे जे काय ते डबल त्याच्यापेक्षा दोनशे अठ्ठेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पेक्षा डबल त्यांनी पाचशे टाका आणि पाचशे टाकून त्यांनी लढावं. एका तालुक्यात त्यांनी दोन दोन आमदार टाकावं त्याच्या समाजाची, लई चांगलं त्याच्याकरता आम्ही त्याच्या उलट त्याला खर्चायला पाहिजे बुवा आम्ही आमच्या ग-, याच्यातून. हा त्यांनी जर उमेदवार टाकले तर काही आमची अडचण नाही, त्याचा प्रश्न येतो. आता आम्हाला कोणाला टाकायचं आहे का ओबीसीला नाही टाकायचा ह्यो आमचा प्रश्न आहे, आम्ही ठरवू उद्याचं काय काय ठरतंय तसं. आता माणूस माणसाच्या मनाने साहेब हुशार नसतं, जगामध्ये हुशार मनाने नसतं, जगाचं पाहून हुशार व्हावं लागतं. आता याचं बघू आम्ही आणि मग आम्ही ठरवू काय ठरायचं ते. याचे दोनशे अठ्ठेचाळीस पडले तर आमचे दहा पाच कुठंतरी जर पाहू अंदाज तसं काय होतंय काय नाही तशा पद्धतीने याचं काय होतंय ते आहे की नाही. हे पै पै चालला तर आम्ही आपलं लोटांगण घेत त्याच्या मागं मागं चालू कसं तरी धोरणा धोरणाने. हा, त्याला काही घा घाबरायसारखे नाही. फक्त एवढं त्याला आता शेवटचा आपला चॅलेंज आहे की आतापर्यंत समाज आमचा ओबीसी सात ते आठ महिने ऐकून घेतलं, समजून राहिला आणि आमच्या ओबीसीत आक्रमकपणा कधीही डायरेक्ट घेणारी कंपनी नाही आहे आमची ओबीसी, समजून घेणारी. नको बाबा संसारिक लोक आहे, नको बाबा आपलं गरिबीच आहे, आमचे वडील जर असले नको बाबा आपला गरिबी संसारिक हे सांगणारे. त्याच्यामुळं आता लोक नाही, पण आता नक्की ह्या तीन दिवसात जर सरकारने दखल नाही घेतली ओबीसीची तर याचा परिणाम नक्की केंद्र सरकारला भोगावा लागेल, महाराष्ट्र सरकारला भोगावा लागेल. हे एकतीस खासदार आलेत का बत्तीस आलेत हे नंतर मग तुम्हाला त्याच्या नंतर बोलून आता.